आमच्या भावाच्या दुकानातून 6 तारखेला चोरी झाली. दोन महिला आलेल्या होत्या. त्यांनी चेन टॉप्स खरेदी करायचे सांगितले. ते दाखवताना त्यांनी एक जोड गुपचूप रीतीने चोरला. त्यांनी हात चालाकी करून त्यांनी चोरला आणि त्यानंतर आम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, ते थांबले नाहीत. मग आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला साहेबांना सांगितलं. त्या साहेबांनी लगेच त्या मिनिटाला ॲक्शन घेतली आणि त्यांनी पूर्ण तपास लावला. यामध्ये यांनी CCTV जे चाळीसगाव शहरात लावलेले आहेत, त्याचा त्यांनी पूर्ण उपयोग करून त्याचा फायदा मिळवून त्या चोरांना पकडले गेले. त्यानंतर ते पोलीस स्टेशनला त्यांना आणून त्यांनी ते वस्तूसुद्धा जमा केली. यासाठी पूर्ण पोलीस डिपार्टमेंटचं आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जनतेला आवाहन करतो की हे सर्व शक्य झालं साहेबांच्या तत्परतेमुळे आणि त्यांना फायदा झाला, त्यांना मदत मिळाली कॅमेऱ्यांमुळे. तर पूर्ण जनतेने आपापल्या भागामध्ये कॅमेरे बसवावे आणि जेणेकरून कॅमेरा बसवल्यानंतर ते चोर लक्षात येणार आणि साहेबांनाही मदत होणार आणि आपली वस्तू आपल्याला परत मिळणार. धन्यवाद.